विकासाच्या नावाखाली जेव्हा निसर्गाचा गळा दाबला जातो तेव्हा उठते एक खळबळ. आज आपण त्याचं साक्षीदार आहोत. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजची सर्वात धक्कादायक बातमी तेलंगणाच्या राजधानीतून म्हणजेच हैदराबाद मधून. गच्चीबोली परिसरातील चारशे एकर जंगलावर जेसीबी चालली. कारण होतं I T हबचा विस्तार. पण हे जे घडतं त्याचं दृश्य आणि परिणाम सरकारच्या कोणत्याही प्लॅनिंग मध्ये नव्हतं. एका शांत हिरव्या जंगलात आज धावतोय एक बुलडोझर. गोंधळलेले प्राणी, रक्ताचे डाग, जमीन दोस्त झाडं, हे सगळं पाहून तुम्हाला वाटेल हा एखादा ए आयचा सीन आहे, पण नाही, हे वास्तव्य आहे. हैदराबादच्या गच्चीबोली परिसरातलं हे वास्तव. रेवंत रेड्डी सरकारने घेतलेला हा निर्णय I T hub वाढविण्यासाठी चारशे एकर जंगल जमीन साफ करण्याचा हा कठोर निर्णय. गणित होतं सोपं, विकास गुंतवणूक म्हणजेच नफा. पण जंगल साफ केल्यावर उठले हे आवाज. ज्या जमिनीवर हजारो जीव, विद्यार्थी आणि वनस्पती जगत होते तिथे आता धुळीचा ढग. बुलडोझर फक्त झाड तोडत नव्हते, ते अक्षरशः विद्यार्थ्यांच्या स्वप्नावरूनही चालत होते. विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला, घोषणाबाजी केली आणि आंदोलन उभं राहिलं. पण सरकारने त्यावर काय प्रतिसाद दिला? अटक, लाठीमार, ड्रोन, बंदी. हे प्रकरण इतकं पेटलं की बी आर एस आणि भाजपही मैदानात उतरले. सुप्रीम कोर्टात केसही दाखल झाली आणि अखेर कोर्टाने दिलेला आदेश की जंगल तोड थांबवा. पण इथे एक मोठा प्रश्न आहे, या चारशे एकर जागेसाठी दुसरा पर्याय नव्हता का? हैदराबाद सारख्या शहरात हिरवळ का संपतय? आपण विकास हवा म्हणतो, पण तो निसर्ग नष्ट करून? हे केवळ वृत्त नाही, ही एक चेतावणी आहे आपल्या शहरासाठी, आपल्या भविष्यासाठी. जंगल केवळ झाडाचं घर नसतं, ते आपल्या श्वासाचं भविष्य असतं. विकासाची वाट चुकली की विनाशाच्या दारात उभं राहावं लागतं. आता वेळ आहे विचार करण्याची, आपण काय उद्ध्वस्त करत आहोत आणि कोणत्या किमतीवर. जे हैदराबाद एकमेव आता हिरवळ शहर म्हणून ओळखलं जात होतं, त्यामध्ये प्राणी, पक्षी आणि हिरवळ दिसणारं नैसर्गिक रूपाचं हे निसर्ग आज हे सर्व आमच्या समोर जर नष्ट होत असेल तर यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.